नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, श्री चक्रधर स्वामी दंडवत.
आज आपण आहे तर घेतली आहे
मी navnath dawkhr मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
टाटाचं घेतली आहे फवारणी.
तर आपण आज कांदा फवारणीसाठी मळ्यात आलो आहेत, कारण सतत पाऊस व धुक्याचे प्रमाण वाढल्यामुळे चाल पाऊस पडल्यामुळे जमिनीची बुरशी वाढली आहेत.
पंपाला ती आपण आता पाहू शकतो.
तर आपण फवारणीसाठी हे घेत आहोत. तर आपण फवारणीसाठी टाटाचे प्रोडक्ट कॉन्टॅक्ट फंगीसाईड आपण फवारणीसाठी वीस लिटर पंपाला तीस मिली आपण घेत आहोत. म्हणजेच एक लिटर पाण्यासाठी दीड मिली हे औषध आपल्याला वापरायचे. हे औषध आपल्याला कांदा पिकावरील शेंडा करपा व पिवळेपणा, सतत पाऊस व धुके धुके येत असल्यामुळे आपल्या जमिनीमधील बुरशीचे प्रमाण वाढले आहेत. तर कांद्यावर पिवळेपणा, कांदे वाकडे किंवा करपा आणि कांदे कांद्याची पात पिवळी झाली आहेत, तर करपा पण आला आहे. या यासाठी आपण हे टाटाचे सिस्टमॅटिक फंगीसाईड आपण फवारणीसाठी घेत आहोत. हे औषध फवारल्याने आपल्या कांद्यातील पिवळेपणा व करपा व जमिनीतील बुरशी जी आहे तिचं थोडं आटोक्यात येईल व आपले कांदा पातीचा पिवळेपणा या टाटाच्या
पिवळी झाली ती आता याचा थोडा पिवळेपणा जाईल.
सिस्टमॅटिक फंगीसाईड फवारल्याने आपले थोडे पिवळे प कांदाचा कांद्याची पात हिरवीगार होण्यासाठी मदत होईल. तर आपण आता ही कांदे फवारीत आहोत. तुम्ही पाहू शकता कांद्याची इस शेंडा जास्त करपलेले व पिवळेपणा आलेला आहे. कारण म्हणजे हे सतत पाऊस व सतत पाऊस पडल्यामुळे व धुई बादड सकाळी बादड धरतं.
तर याचा स्प्रे दिल्यामुळं आपली कांदा पात
व जमीन ओली राहते, त्याच्यामुळं बुरशीचे प्रमाण वाढल्यामुळे, कारण अन्न तयार करण्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते पिकाला, तर ऊन हे पडतच नाही, सूर्यप्रकाश हा पडतच नाही जास्त वेळ.
सिस्टमॅटिक फंगिसाईड आपण हा पाऊस कांदा पात
सारखा सतत पाऊस चालल्यामुळे मालाला
आपण याचा स्प्रे घेत आहोत.
हे ऊन भेटलं पाहिजे, सूर्यप्रकाश हा भेटला पाहिजेत.
याचा स्प्रे घेऊन आता पाहू आता
कारण सूर्यप्रकाश जर भेटला नाही तर माल जमिनी सतत पाऊस असल्यामुळे जमिनी सतत ओली राहते.
जास्त कांदा पाती
जमीन सतत ओली राहिल्यामुळे जमिनीची बुरशी व सारखी जमीन ओली असल्यामुळे
वाकडी पण झाली, शेंडे पण करपले, त्याच्यामुळे याचा स्प्रे घेऊन आता
कांद्याच्या भाजीने एकदम पाथीनं एकदम असं पिवळेपणा व असा पिवळेपणा आलेला आहे. तर आपल्याला ही आता टाटाची आपण सिस्टमॅटिक फंगीसाईड आपण फवारणीसाठी आपण फवारीत आहोत. तुम्ही पाहू शकता हे जे
बंद आहे, पाणी पण पास
सतत पावसामुळं कांदे पण वाकडे झालेले आहेत.
पाऊस सारखा चालू आहे, ढगाळच वातावरण आहे.
हे आता पाऊस पडल्यामुळे वातावरण पहा एकदम आज आज वातावरण एकदम ढगाळ वातावरण आहे. आज आज जरा वातावरण म्हणजे आहे पावसाचं एवढं काय वातावरण वाटत नाही, पण ढगाळ आहे आज, उघडल्यासारखं वाटतंय आज. तर तुम्ही पाहू शकता पिवळेपणा आलेला आहे. तर आपण पाय पण आता जमीन पण वलचट आहे, जमीन जमीन वलचट असल्यामुळं थोडी पण पायाला चिखल पण मागतोय. चला जाऊ, आपल्याला आज थोडं फवारणं गरजेचंच आहे. थोडी फवारले म्हणजे मग थोडे शेंडे शेंड्या करपा व पिवळेपणा थोडा आपला या औषधं फवारल्याने थोडंसे अशी ते म्हणा यांनी काळोखी येईन थोडी. हे औषधं सिस्टमॅटिक टाटाचे सिस्टमॅटिक फंगीसाईड फवारल्याने जमिनीमधील जे बुरशीचे प्रमाण आहे ते पण कमी होईल. बुरशीचे प्रमाण कमी झाल्यामुळं आपल्या कांद्याला हे जे मारल्यामुळं ती बुरशी औषध फवारल्याने ही बुरशी मरून जाईल. म्हणजे आपली ही बुरशी मरून गेल्यामुळे कांद्याला काळोखी पण येईल आणि आपला जो शेंड्यावरील जो करपा जो आहे तो पण मदत व्हायला हे औषध काम करील, कारण हे कॉन्टॅक्ट फंगीसाईड आहे. हे जर वर मारलं सिस्टमॅटिक कॉन कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे. हे जे मारल्यामुळं आपण फवारल्यावर डायरेक्ट वरून बुरशीचा हे नाश करणार आहेत. तर आपल्या ही भरपूर पिवळेपणा सतत पावसामुळं भाजी कांदा कांद्याची पाते ही पिवळी पडलेली आहे. शेंदे प शेंडे पण असे करपलेले हे जे आहे झाले आहेत. हे सतत पाऊस आणि सकाळी धुके पण असतं, बादड पण असतं आणि ते धुके बादड आणि त्याच्यानंतर ऊन पडलं की त्या बादडामुळं पानांवर असा धुक्याचा असा पूर्ण थर बसलेला असतो. तर धुक्याचा थर बसल्यामुळं जे जे उन्हाची तिरीम जी पडते ती तिरीम पडल्यामुळे कांद्याला हा झटका बसतो आणि शेंडा करपतो. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री चक्रधर स्वामी दंडवत.